आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सध्याच्या स्पर्धात्मक युगात कराव्या लागणाऱ्या धावपळीत अनेक आजारांना तरुण वयातच आमंत्रण मिळते. भविष्यात बळवणाऱ्या आजारांचे संकेत शरीर वेळोवेळी देत असते. हे संकेत ओळखून त्याचवेळी या आजारांना प्रतिबंध केल्यास हे आजार डोके वर काढत नाहीत. यावर सखोल अभ्यास करून यातील प्रयोगांचे यशस्वी दाखले देणारे बीइंग डॉक्टर क्लिनिकचे डॉक्टर युवराज पोवार यांनी प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही नवीन संकल्पना समोर आणली आहे. यामध्ये त्यांनी शास्त्रीय आधारासोबत वैज्ञानिक पार्श्वभूमीचा चपखल वापर करत ही नवी उपचार पद्धती विकसित केली आहे. त्यास आता वैद्यकीय क्षेत्रातून मान्यता मिळत असल्याने कोल्हापूरच्या मेडिकल त्यामुळे गतिमानता येणार आहे. उपचारापेक्षा प्रतिबंध उपचार पद्धतीमध्ये कोणत्याही आजारापेक्षा त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय चांगले याचा विचार केला आहे. सध्या वयाच्या चाळीस वर्षापूर्वीच अनेक आजारांचा सामना करावा लागतो. हायपरटेन्शन, मधुमेह अशा आजारांची प्राथमिक लक्षणे दिसू लागतात. वेळीच ही लक्षणे लक्षात आल्यास भविष्यातील धोका टाळता येऊ शकतो. एखाद्या वेळेस रक्तदाबाची गोळी सुरू होते, डायबिटीसचे पथ्य पाणी आणि औषधं सुरू करावी लागतात, किडनीचे विकार जाणवू लागतात आणि कधीकधी थायरॉइडसारखे आजारही डोके वर काढू लागतात. या सर्वांना लाईफस्टाईल डिसीज म्हणून ओळखले जातात. या आजारावर ही उपचार पद्धती अंमलात आणली असता या औषधांचे प्रमाण कमी कमी करत जाऊन बंदही करता येतं. कमी वयात सुरू झालेला मधुमेह पूर्ण बरा होऊ शकतो, तसेच त्याची औषधेही पूर्णतः थांबवता येऊ शकतात. याची बरीच उदाहरणे डॉक्टर युवराज पवार यांनी दिली आहेत. हायपरटेन्शन, डायबिटीस, हृदयविकारासंबंधी आजार, किडनीचे आजार आणि थायरॉइड अशा आजाराचे आदिम, प्राथमिक, माध्यमिक, तृतीय, पुनर्वसन अशा पाच स्तरांमध्ये विभाजन होते. त्यामधील आजाराच्या आदिम, प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर बीइंग डॉक्टर क्लिनिक काम करते. सध्या मेटाबॉलिक सिंड्रोमचे प्रमाण वाढते आहे. हायपरटेन्शन, डायबिटीज, हृदयविकार संबंधित आजार, किडनीचे विविध आजार, थायरॉइड हे आजार बळवताच दवाखान्यात दाखल होऊन उपचार घ्यावे लागतात. मात्र प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही उपचार पद्धती घेतल्यास नव्वद टक्के लोकांना हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याची गरज नाही. ओपीडीमध्येच उपचार झाल्यानंतर रुग्ण घरी जाऊ शकतो. सदरचे आजार होऊ नये यासाठी नव्वद टक्के प्रतिबंधात्मक उपचार केले जातात. तसेच भविष्यात या आजारातून निर्माण होणारा शारीरिक त्रास ओळखून असे प्रसंग उद्भवू नयेत या पद्धतीने उपचार करता येतात. याला वैद्यकीय भाषेत प्रिडिक्टिव्ह रिस्क अर्थात संभाव्य धोका असं म्हटलं जातं. बीपी, शुगर अशा आजारात घेण्यात येणारी औषधे कमी करणे तसेच ती काही वेळास पूर्णतः बंद करणे तसेच आजार थांबवणे अथवा वाढ न होण्यास प्रतिबंधात्मक उपचार या पद्धतीद्वारे केले जातात. यामध्ये प्रामुख्याने मधुमेह नियंत्रित करणे, उच्च रक्तदाब असेल तर तो नियंत्रणात आणणे, आतील अवयवांना सूज येऊन आजार होणे तसेच जळजळ होणे यावर वेळीच उपचार केले जातात. या आजाराची जोखीम किती मोठी आहे त्याचा वेळीच अंदाज लावून त्या रोगाचे निदान केले जाते तसेच वेळेत उपचारही केले जातात.
महत्त्वाचा भाग औषधोपचार नाही आहे, काउन्सिलिंग आणि हां आणि ट्रीटमेंटचा महत्त्वाचा भाग म्हणजे टेस्ट.
काउन्सिलिंग म्हणजे जनजागृती.
आणि ठराविक टेस्ट आम्ही करू, त्याच्यावरती आम्हाला पूर्ण येते.
आता मॉर्निंग वॉकला जातोय की नाही आपण, त्यावेळी ते अं, काही लोक बॉडी स्लिम किंवा काय काय ते टेस्ट घेतात बघा, वजन किती आहे, ह्या वयाप्रमाणे तुमचं एवढं वजन पाहिजे.
हां हां ब बी एम I वगैरे तो हा पार्ट आहे हा नाही, ते तेच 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 हा नवीन
ह्यातलाच ॲडव्हान्स म्हणताय
नाही, पण तुम्ही जर डॉक्टर साहेब म्हणता की हार्टच्या अगोदर तुम्ही प्रिव्हेंट म्हणजे अगोदर काय काळजी घ्यावी त्यासाठी करणार, पण पण माझं म्हणणं काय की ज्यावेळेला तुमच्याकडे पेशंट कधी येणार, ज्यावेळेला हार्टचा त्रास सुरू झाल्यावर येणार, पण
टेक्नॉलॉजी प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी आणि प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणजे टेस्ट आहे. हां, मग तोच
हा, तेच म्हणजे आवडली.
त्याच्या अगोदर असं प्रिव्हेंटेशन यासाठी
याच याच गोष्टीचा या म्हणजे प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीचा नवीन कन्सेप्ट का म्हणतोय हे मा माणसांमध्ये जनमानसांमध्ये माहीत नाही की नेम नेमकं काय आहे आणि याचा आम्हाला काय फायदा होणार आहे.
नाही नाही मी तसं म्हणत नाही. मग त्यासाठी आता एखादा मनुष्य आहे की आपण निरोगी आहे म्हणून, पण त्याला भविष्यात कधी काहीतरी येणार, पण तो कधी ज्यावेळा म्हणजे ज्यावेळा होईल
हां हां
त्रास व्हायला लागला तर येणार
त्यावेळेला मग येणार, पण
नाही मग
तुमच्याकडे, असा विषय.
त्याच्या अगोदर ज्यावेळेला तुमच्याकडे पेशंट म्हणजे यावा आणि मग तुम्ही त्याला सूचना करावं, तर त्यासाठी त्या म्हणजे तरुणांना किंवा कुठल्या
त्या तो तोच तो ते ते या
शिबिर
यांना
नाही, हे आव्हानच आहे, हे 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 आव्हानच म्हणावं
किंवा कुठं जाऊन. हा.
ते कसं तो तो अवेअरनेस कसा करणार तुम्ही?
लागेल. आव्हान नाही, हेच तर आहे ना, हा आहे तुम्ही त्याच्यासाठीच जबाबदार आहे.
नाही नाही, हे हे झालं माध्यम. ऐका की हे बातमीच्या संदर्भात आम्ही मांडूच, ते काही विषय नाही. पण तुम्ही संस्थांना भेटी देणार, शाळांना भेटी देणार, कसं अवेअरनेस, कसं ह्याला अवेअरनेसच प्राधान्यानं काम आहे.
नाही, हा हा आता हे तर माझं आता पहिलं पाऊल आहे. त्याच्यानंतरही पावलामध्ये तुम्ही जे सूचन करताय बरोबर.
मी आजारी पडू नये ह्यासाठी पहिल्यांदा यासाठी तुम्हाला पहिल्यांदा अवेअरनेसच करायला लागणार, कारण माणसं हा त्यावर कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी तुम्हाला जायला लागणार पहिला माणसांच्याकडे, आणि मग माणसं यायला चालू होतील, असा विषय.
हो हो, सोशल अवेअरनेसच महत्त्वाचं आहे. बरोबर. हो, तेच तेच म्हणून तर हा पब्लिक म्हणजे सगळ्यांना ओपन टू ऑल आहे प्रोग्राम. हा प्रोग्राम घेण्याच्या मागचा हाच उद्देश आहे.
प्रोग्राम घेतला
मग आता तुम्ही तुमच्या क्लिनिकतर्फे काय काय देताय सुविधा, म्हणजे एखादा मनुष्य आला तर?
नाही, आता म्हणजे क्लिनिकमध्ये माझे कार्डिओलॉजीमध्ये सगळ्या टेस्ट होतात.
हम्म.
त्यामध्ये two D echo, treadmill test, A B P M, त्यानंतर होल्टर मॉनिटरिंग हे क्लिनिकमध्ये आम्ही करतो. आणि क्लिनिकच्या मार्फत म्हणजे आता सध्या अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हे काय आम्ही कार्डिओलॉजीमध्ये हे तर सर्व सगळ्यांना ज्ञात आहे, ते आम्ही आमच्या हॉस्पिटल्सना करतो. म्हणजे आता सध्या तरी मी कोल्हा कोल्हापूरमध्ये डायमंडमध्ये करतो आणि रत्नागिरीमध्ये डॉक्टर लोटलीकरांकडे करतो सध्या.
म्हणजे आता सुरू असलेल्या उपचार पद्धती करून त्याला पुढं होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी,
हां, हो हो. नाही, प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीचा हा कन्सेप्ट म्हणजे हा होऊ नये ह्यासाठी अवेअरनेस अवेअरनेस प्रोग्राम आहे, बाकी काही.
त्या होऊ नये यासाठी.
तुमच्याकडे एखादा जर हार्टचा पेशंट जर आला तर त्या कुटुंबातील जे सदस्यांना जे हार्टचं झालेलं नाही, आलेलं नाही, तर त्यांच्यात अवेअरनेस करणार हाच तुमचा खरं म्हणजे मूळ तुमचा हे असणार, क्लायंट असणार आहे तुमचा.
बरोबर. उद्देश आहे.
सर, अनुवंशिक काय त्याला हे आहे?
हा,
अनुवंशिकता खूप आहे, गरजेची आहे, गरजेचे आहे.
गरजेचं आहे.
अनुवंशिकता आहे, अनुवंशिकतेचा आधार घेऊन आपल्याला त्या गोष्टी त्याला त्यालाच आम्ही रिस्क प्रेडिक्टिव्ह म्हणजे ते
बोला यार.
हा, हे यामध्ये
तेच मी तुम्हाला हे हे
अजून तर काय नाही आलेलं,
अनुवंशिकतेचं घेता येईल.
सगळ्या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. रिस्क प्रेडिक्टिव्ह स्ट्रॅटेजी म्हणतो आपण,
नाही आलेला.
बरोबर.
बघा तुला येऊन गेला.
की तुम्हाला भविष्यात येणारे आजार पण कुठले कुठले आहेत आणि त्याला आपण टाळणार कसं,
माझं नाव
म्हणजे
आटोक्यात कसं ठेवणार.
तुम्ही नंबर दिला का नाही मला माहीत नाही.
रुग्णाची हिस्ट्री तपासून आपल्याला त्याला गायडन्स करता येण्यासारखं आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो.
बॅक हिस्ट्री
हो, बॅक हिस्ट्री आणि प्रेझेंट कंप्लेंट्स, प्रेझेंट सिनेरिओ काय आहे त्याच्यावरती आपण फ्युचर स्ट्रॅटेजी
हां,
प्लॅन करून देऊ शकतो.
जाणार असेल तर आम्हाला गाडीनं घेऊन जावा तुमच्या.
असा विषय. आणि त्यातल्या त्यात अशा गोष्टी घडत आहेत आणि आता असे बरेच पेशंट आहेत ते त्यांच्या अँटी हायपरटेन्सिव्ह कमी झाले, म्हणजे बीपीच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत.
अजून तर काही फोन आलेला नाही, आला तर जाऊ आपण.
आता कालच एक मुलगा होता अठ्ठावीस वर्षाचा, त्याचं नाव आता माझ्याकडे असेल, अठ्ठावीस वर्षाचा एक मुलगा होता, त्याच्या बीपीचे मेडिकेशन पूर्णपणे बंद केले आहेत, गेले दीड वर्ष चालू होते, पूर्णपणे बंद आहे, Off medication.
किती वाजता चालते? मग एक काम कर, मला रिंग कर, आपण जाऊ दोघं. कशानं, फोर व्हीलरनं जायचं का टू व्हीलरनं जायचं?
आणि ऑफ मेडिकेशन हे फक्त एक दोन रिडिंग बघून नाही करत आम्ही, याला एक शास्त्रीय पद्धत आहे.
काढा काहीतरी फोर व्हीलर आम्हाला तुमच्या गाडीवर.
चोवीस तास ए बी पी एम नावाचा प्रकार आहे. ए बी पी एम मध्ये आम्ही डिफाईन करतो की हे मेडिसिन बंद करता येतात, येत असतील तरच आम्ही बंद करतो.
हो हो. कसली?
ठीक आहे, हो, होऊ शकतो,
बीपी गोळी बंद होते होते.
Okay okay.
Early स्टेजमध्ये होऊ शकतो.
वीस पंचवीस तीस असं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.